खूपदा मराठी विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की माझं सगळं शिक्षण मराठीमध्ये झालं आहे, मग मी केंद्रीय स्तरावरची यू पी एस सीची परीक्षा देऊ शकतो की नाही? तर मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही यू पी एस सीची परीक्षा मराठी आणि इंग्लिश या दोन्ही माध्यमांमधून देऊ शकता, यावर कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या dnyanadeep अकॅडमीची एक वर्षभराची U P S C Marathi माध्यमाची बॅच आपण सुरू करत आहोत तेवीस जूनला. लक्षात घ्या, या बॅचमध्ये रोज सकाळी आन्सर रायटिंग असणार आहे, मेन्सच्या वेळेस प्रिलिम्सच्या वेळेस रोज एम सी क्यूची टेस्ट असणार आहे आणि आम्ही तुम्हाला यू पी एस सीचं मटेरियल मराठीमध्ये उपलब्ध करून देणार आहोत, तुमचं आन्सर रायटिंग मराठीमध्ये करून घेणार आहोत, तुम्हाला टीचिंगसुद्धा मराठीमध्ये अवेलेबल असणार आहे आणि जे काही टेक्निकल शब्द तुम्हाला थोडेफार इंग्लिश मराठीमध्ये अवघड जातात, हे टेक्निकल शब्द आम्ही तुम्हाला इंग्लिशमध्ये उपलब्ध करून देणार आहोत. लक्षात घ्या, यू पी एस सीची मराठी माध्यमाची एक वर्षभराची आमची जी बॅच आहे, ऑफलाईनची बॅच, ही सुरू होते तेवीस जूनला. या बॅचचा नक्की फायदा घ्या. सीट खूप लिमिटेड आहेत. आम्ही स्कॉलरशिप घेतल्यामुळे जवळपास पन्नास टक्के सीट ऑलरेडी पॅक झालेल्या आहेत. लिमिटेड सीट आहे, त्या बॅचचा नक्की फायदा घ्या. चांगल्यात चांगल्या फॅकल्टीजकडनं तुम्हाला शिकवण्याची नामी संधी आहे, तिचा अपव्यय करू नका. सर्वांचं dnyanadeepमध्ये मनापासून स्वागत आहे. धन्यवाद.